शरीराला हवा हवेतील श्वास, शरीराला हवा हवेतील श्वास, रावांना बघताच माझा बसला त्यांच्यावर विश्वास. मी नटली मंडप सजला तुमच्या भेटीसाठी, मी नटली मंडप सजला तुमच्या भेटीसाठी, रावांचं नाव घेते जुळून आली अतूट नाती. आई वडिलांना इंग्लिशमध्ये बोलतात पप्पा आणि मम्मी, आई वडिलांना इंग्लिशमध्ये बोलतात पप्पा आणि मम्मी, राव तुमची साथ हवी सात जन्मी. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. चहा केला नेऊन दिला दुधाने भरले कप, चहा केला नेऊन दिला दुधाने भरले कप, रावांसाठी केले पाच वर्ष तप. काचेच्या पेल्यात सुखदुःखाचे पेय, काचेच्या पेल्यात सुखदुःखाचे पेय, रावांना कीर्ती मिळावी हेच माझे ध्येय. पहिल्या पावसात मातीचा छान आला सुगंध, पहिल्या पावसात मातीचा छान आला सुगंध, राव माझ्या आयुष्यात आल्याने भेटला मला आनंद. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, राव आले आयुष्यात म्हणून मी आहे आनंदी. आकाशात दिसतात निळे निळे ढग, आकाशात दिसतात निळे निळे ढग, रावांसोबत फिरेन मी संपूर्ण जग. स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार, स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार, रावांचं नाव घेते लिहून सौभाग्य अलंकार.